ते श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. ते तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून सांगत चला. आणि स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. स्वामी सेवा करत राहा, स्वामी सेवेत राहा. तर आजचा अनुभव आहे एक स्वामी भक्त ताई यांचा. तर ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आधी स्वामी सेवा करत नव्हते, पण माझे लग्न होण्याच्या एक वर्ष आधीच मी स्वामी सेवेमध्ये आले. माझी मैत्रीण जी होती ती मला स्वामी सेवामध्ये घेऊन आली आणि तिला बघून बघून मला पण स्वामी सेवा करण्याची इच्छा झाली. एक वर्षानंतर माझे लग्न नक्की झाले आणि ज्या घरामध्ये माझे लग्न झाले त्या घरामधले लोक पूर्णपणे नास्तिक म्हटले तरी चालेल. कारण आपण लग्न होण्याच्या आधी स्वप्न पाहत असतो की माझं घर असं असेल, माझा नवरा असा असेल, माझी सासू अशी असेल, पण काहीतरी विपरीतच घडत असते. तर माझं ज्या घरामध्ये लग्न झालं होतं ते घर पूर्णपणे नास्तिक होतं आणि त्यांना देवपूजा करणे किंवा स्वामी तर त्यांना माहितीच नव्हते, पण त्यांना आपण जे नेहमी देवपूजा करतात ते पण त्यांना आवडायची नाही. तर झालं असं की मी स्वामींची सेवा करायची. मी माझ्या घरी गेली लग्नानंतर आणि तिथे पण मी स्वामींची सेवा करत राहायची. आता ते कधी देवपूजासुद्धा करत नव्हते, तर त्या लोकांसाठी स्वामी सेवा म्हणजे खूप मोठी गोष्ट. कारण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना आपण जपमाळ करतो, आपण नित्यसेवा करत असतो, आपण अध्याय वाचत असतो, एखाद्या वेळेस नारळ उतारा झाला किंवा कर्पूर होम झाला, वेगळी वेगळी पूजा असते. पण मी एवढं सर्व काहीच करत नव्हती. मी फक्त स्वामींची माळा वगैरे जाप वगैरे करत होती. आणि स्वामी सेवेकऱ्यांना प्रत्येकाला सवय असते ती म्हणजे स्वामी महाराजांसोबत बोलण्याची. तशी सवय मला देखील होती. पण माझ्या घरामध्ये माझी सासू आणि माझी जी मोठी जाऊ होती ती सारखी सारखी माझ्याविषयी माझ्या नवऱ्याला ती चढवून सांगायची आणि ते फक्त भांडण लावण्याचे काम करत होती. म्हणजे त्यांनी कधी स्वामी समर्थ महाराजांना बघितले नव्हते, तर त्यांना माहितीच नाही की हे देव कोणते आहे म्हणून. तर त्यांना काही वेगळंच वाटायचं की ही कोणत्या देवाची सेवा करते आणि हा काय प्रकार आहे म्हणून. तर त्या माझ्या नवऱ्याला सांगायच्या आणि माझे मिस्टर हे माझ्यासोबत भांडण करायचे. एका दिवशी मी स्वामींची सेवा करत होती आणि माझे मिस्टर घरी येत होते, तर घरी येताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तर माझी सासू हे खूप मला चिडून बोलली की तुझ्यामुळे असं सर्व होत आहे आणि तुझ्या कारणच हे होत आहे. तू काय माहिती कोणत्या देवाला घरात घेऊन आली आहे ना सेवा करतीये. तर मला खूप वाईट वाटलं. तरी मी स्वामींची मूर्ती जी होती ना, स्वामींची फोटो, ती मी घरामध्ये मंदिराजवळ पण ठेवली नव्हती, माझ्या रूममध्ये ठेवली होती आणि माझ्या रूममध्येच त्यांची सेवा मी करायची. पण तरीसुद्धा त्यांनी माझ्यासोबत भांडण केलं आणि त्यांनी माझ्या मिस्टरांना इतकं माझ्याविषयी भडकवून सांगितलं ना की ते घरी आले आणि त्यांनी ॲक्सिडेंट झाला तो तर साईडलाच गेला, पण ते माझ्यासोबत खूप भांडले, खूप भांडले आणि मला म्हणाले तुझ्या कारणच असं झालंय आणि आत्ताच्या आता म्हणे ह्या कोणता देव आहे किंवा काय आहे यांना घराच्या बाहेर ठेव म्हणे, हे पाहिजेच नाही घरात, तू कुठेही ठेवू नये, नाहीतर मी ठेवून येतो. तर मला इतकं खराब वाटत होतं, माझ्या स्वामींना मी कुठे घेऊन जाऊ आता. आणि माझ्या मिस्टरांजवळ मी फोटो दिला असता स्वामींचा तर त्यांनी कुठे पण कचऱ्यामध्ये फेकून दिला असता. तर मला असं वाटलं की मीच त्यांना आता कुठेतरी ठेवून येऊ. मी स्वामींची माफी मागितली आणि जवळच एक मंदिर होतं, तिथे त्या मंदिरात ठेवून आली. कारण मला असं वाटलं की मी विसर्जन केलं तर स्वामी विसर्जित होऊन जातील, पण एखाद्या मंदिरामध्ये जर का ठेवलं आणि कोणी स्वामी सेवेकरी असला तर तो सेवा करेल किंवा स्वामींची पूजा तरी होईल मंदिरामध्ये. तर मी असं करून मंदिरात स्वामींना ठेवून आली आणि मला खूप वाईट वाटत होतं आणि माझी इतकी चिडचिड होत होती, कारण मी आज त्यांच्यावरती इतकी श्रद्धा ठेवते आणि माझा त्यांच्यावरती इतका विश्वास आहे आणि त्याच देवाला माझ्यापासून कोणी लांब करतंय, तर मला खूप चिडचिड होत होती. मी म्हणजे त्यांना बोलली, तुम्ही हे जे केलं आहे ना हे चांगलं केलं नाही आहे आणि याचे परिणाम तुम्हाला भुगतावे लागतील. तर हे शब्द माझे माझ्या मिस्टरांनी पकडून घेतले आणि माझी सासूंनी पण ते शब्द पकडून घेतले. आणि 6 महिन्यांनी काय झालं, काहीच कारण नसताना आमची जे म्हणजे आम्ही जिथे काम करायचो, एक आमचं छोटंसं असं फॅक्टरीसारखं होतं, तिथे आग लागली. काहीच कारण नसताना जिथे आमची व्यवसायाची जागा होती तिथे आग लागली. आणि माझे शब्द माझ्या मिस्टरांच्या लक्षात होते की स्वामी तुम्हाला बघून घेतील म्हणून. तर ते घरी आले आणि माझ्यासोबत खूप भांडले, तुझ्या कारणच असं झालं आहे आणि तुझ्या कारणच आमच्या घराची ही दशा झाली आहे, तू आताच्या आता आमच्या घरामधून निघून जा, मला असं बोलले. मला खूप रडायला येत होतं. मी एक विचार केला की माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पाला सांगू, पण त्यांना सांगूनही काही फायदा नाही. तेही असंच म्हणतील की जसा तुझा नवरा म्हणतो त्याच्या हिशोबाने राहा, त्याला जे आवडत नाही ते तू करू नको, तू कशाला हे करतीये. आणि कितीही झालं तर आईबाप हे मुलीला जास्त सपोर्ट करत नाही. जेवढे विचार त्यांचे त्यांच्या मुलाकरता असतात तेवढे विचार त्यांच्या मुलीकरता असत नाही. आणि त्यांना असं वाटते की मुलगी जिथे दिली तिथे एकतर नांदलेली बरी किंवा मेलेली बरी, असे माझ्या आईबापांचे विचार होते. तर त्यांना सांगून काय फायदा, मला काहीच समजलं नाही मी काय करू. मी घराबाहेर निघाली, थोडेसे पैसे होते माझ्याजवळ 1001 रुपयासारखे, ते घेतले आणि मी जशी बस स्टॉपवरती आली तर तिथे सोलापूरची बस लागलेली होती. मी काहीच विचार नाही केला आणि सरळ त्या बसमध्ये चढली आणि विचार करू लागली मी आता कुठे जाऊ. आणि सोलापूरच्या बसमध्ये बसताना माझ्या डोक्यात अक्कलकोट हे समोर आलं आणि मी अक्कलकोटला गेली. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, मी अक्कलकोटला 8 दिवसापर्यंत राहिली, पण माझी परिस्थिती ही माझ्या जीवालाच माहिती होती, कारण माझ्याकडे पैसे नाही. आणि मी स्वामींजवळ बसून स्वामींसोबत बोलत राहायची, कसं होईल स्वामी, काय करू स्वामी, हे काय घडलं स्वामी. म्हणजे मला समजतच नव्हतं की माझ्या जीवनाचा आता उद्देश काय राहिला. कारण मला माहिती होतं माझे मिस्टर हे मला घ्यायला येणार नाही आणि त्यांना तर चांगलंच झालं असेल आणि माझ्या सासूला तर मी आवडतच नव्हती, त्यांना खरंच चांगलं झालं असेल मी घर सोडून निघाली तर. आणि मी स्वामींसोबत बोलायची आणि खूप परेशानीमध्ये होते. जे माझ्या मनामध्ये चालत होतं ते मी फक्त स्वामींना सांगत होती. एक दिवस असा झाला की मी स्वामींच्या मंदिरामध्ये बसली होती आणि तिथे स्वामींचं नामस्मरण करत होती आणि अचानक मी दुसरीकडे लक्ष दिलं तर तिथे मला माझे मिस्टर दिसले. तर मला असं वाटलं ह्या मला भास होत आहे. माझे मिस्टर ज्या देवाचं नाव घेत नाही तिथे येतीलच कशाला. तर खरंच ते माझ्या जवळ आले आणि माझी माफी मागू लागले. ते स्वप्न नव्हतं, ते हकीकतमध्ये तिथे आले होते. माझी माफी मागितली आणि मला बोलू लागले की तू इथे कशाला आली आहे? मी तुला बोललो की तू घर सोडून चालली जा आणि तू कशाला चालली गेली? मी रागात बोललो, पण तू असं करायला नाही पाहिजे होतं आणि इथे कशाला आली? तुला जायचं होतं तुझ्या मम्मी पप्पाकडे गेली असती तू. तू इथे कशाला आली? मला प्रश्न पडला. मी तर जे गाडी बस मला भेटली मी तिच्यात बसली आणि निघाली. मी कोणालाच सांगितलं नाही. तर यांना कसं माहिती झालं की मी अक्कलकोटमध्ये आहे? तेव्हा मी त्यांना विचारलं, तुम्हाला कसं माहिती की मी अक्कलकोटमध्ये आहे? कारण मी तर तुम्हाला सांगितलं नाही मी कुठे जाते म्हणून. मग माझे मिस्टर म्हणाले, मला स्वप्न आलं होतं आणि स्वप्नामध्ये महाराज आले होते स्वामी. त्या स्वामींनी मला सांगितलं की तुझी बायको ही अक्कलकोटला आहे आणि तिची काहीच चूक नाही आहे, तिचा काहीच दोष नाही आहे. तू तिला असं बोलू नको, तिच्या कारण काहीच घडत नाही आहे, तिच्या कारण तुझं सर्व चांगलं होणार आहे, कारण ती चुकीची नाही आहे, तिची माफी माग आणि तिला घरी घेऊन ये. आणि मला जसं स्वप्न आलं तसं आम्ही दुसऱ्या दिवशी उठलो आणि मी इथे आलो आणि तू खरंच मला भेटली. मला आश्चर्य झाला की बापरे, स्वामी मला न दिसता ह्या व्यक्तीला दिसले जो सेवासुद्धा करत नव्हता. पण मला एक विश्वास असा झाला की स्वामी समर्थ महाराजांची कोणतीच सेवा ही रिकामी जात नसते आणि स्वामी माझ्यासोबत आहे, तोही मला खूप आनंद झाला. मी त्यांच्याजवळ आहे आणि ते म्हणजे तो जी समाचार आहे, ते जे घटना आहे, त्यांनी माझ्या मिस्टरांच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितली की मी इथे आहे. म्हणजे स्वामींचं किती माझ्यावरती लक्ष होतं. मला असं वाटत होतं की मी 8 दिवस अक्कलकोटमध्ये आहे आणि मला कोणीच पाहत नाही आहे, मी एकटी आहे, मला खूप प्रॉब्लेम आहे. पण माझे स्वामी क्षणोक्षणी माझ्यासोबत होते. आणि विचार करा, स्वामी त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांना सांगितलं आणि ते मला घ्यायला आले. तर माझ्यापेक्षा जास्त मोठा विश्वास त्यांचा समजा. कारण एखादं स्वप्न आलं आणि व्यक्ती त्या स्वप्नाच्या कारण इथे आला, खूप मोठी गोष्ट आहे. आणि तोही तो व्यक्ती की जो त्यांच्यासोबत नफरत करत होता. खरंच खूप सुंदर ह्या मला अनुभव स्वामींनी दिला होता. आणि जसं स्वामींनी माझ्या मिस्टरांना सांगितलं तसं माझ्यासोबत घडत गेलं. आमची परिस्थितीही सुधरत गेली. आणि जेव्हा माझे मिस्टर माझ्यासोबत होते आणि मला ते स्वामींची सेवा करू देत होते, मी पुन्हा माझ्या घरी स्वामींची सेवा चालू केली. आणि आता माझी सासू किंवा माझी मोठी जाऊ हे सुद्धा मला काही म्हणत नव्हते, कारण माझे मिस्टर मला प्रत्येक वस्तूमध्ये आता सपोर्ट करत होते आणि त्यांनासुद्धा स्वामींची सेवा आवडायला लागली आणि ते सुद्धा स्वामींची सेवा करायला लागले. तर ह्या माझ्या आयुष्यातला खूप म्हणजे खूप मोठा अनुभव होता आणि ह्या अनुभवाने माझं पूर्ण आयुष्य बदलून टाकलं. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आज मला कशाचीच कमी नाही आणि माझ्यापेक्षा जास्त एकदम मनाने आणि भावाने सेवा आता माझे मिस्टर करतात आणि ते पण स्वामी सेवेकरी झाले आहे. श्री स्वामी समर्थ.
बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईचा. म्हणजे ह्या ताईंच्यासाठी स्वामी त्यांच्या मिस्टरांच्या स्वप्नात गेले आणि त्यांना सांगितलं की तुझी बायको इथे आहे माझ्याजवळ. खूप भारी अनुभव. विचार करा, आपण फोनवरती नंबर डायल करतो तेव्हा कुठेतरी फोन लागतो आणि तोही नंबर माहीत असला तर. आणि इथे तर स्वामींची तो व्यक्ती सेवासुद्धा करत नव्हता, तरी पण तो स्वामींवरती विश्वास ठेवून सुद्धा तिथे आला आणि स्वामींनी त्याला दृष्टांत दिला. खरंच खूप सुंदर अनुभव होता. आणि स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या भक्ताच्या सोबत असतातच, हे तेवढंच खरं आहे. फक्त भक्ताची जी श्रद्धा असली ना, ती स्वामींच्या चरणी एकदम अटूट असावी. कधीच ती श्रद्धा स्वामींवरची डगमगली नाही पाहिजे. जे काही होईल ते आपल्यासाठीच होणार आहे आणि ते स्वामी आपल्यासाठीच करणार आहे ना, आपल्यासाठी ते योग्यच असणार आहे, असा भाव आपला स्वामींच्या चरणी पाहिजे. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि हो, तुम्हालाही तुमचे अनुभव सांगायचे असतील तर तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, ती जॉईन करून ह्या आमच्या यूट्यूब ग्रुपला जॉईन होऊ शकतात आणि तिथे तुमचे अनुभव तुम्ही सांगू शकतात. कारण तुमचा एक अनुभव यूट्यूबवरती आल्यानंतर जर का एक स्वामी सेवेकरी जोडला किंवा घडत गेला तुमच्या कारण, तर त्याचे सर्व पुण्य तुम्हाला लाभतील आणि स्वामी आईंनाही आवडेल एखाद्या दुखी जीवाला सुखी करायला. तर जास्त न बोलता, तुमचा वेळ जास्त न घेता आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.